आणि मी सर्वांना सांगेन की ही जी संधी आपल्याला आता आली आहे ही परत कधीच येऊ शकणार नाही. मी सर्वांना एकच विनंती करेल, तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीचा विचार करा आणि सुरेश भैया नागरेंना साथ द्या. कालच एक उमेदवार म्हणत होते की आमच्याकडे पैसे खूप आहेत. मी त्यांना सांगू इच्छिते की कुणाचे पैसे किती आहेत आणि कुणाकडे आज पण उधारीनी आहेत ह्याचा आपण नाही बोललो तर बरं आहे. माझ्या पूर्ण तालुक्याला, माझ्या जनतेला सर्व माहिती आहे की राजकारणावरती या दोन्ही उमेदवारांनी नेहमी त्यांचे खिशे भरलेत. आमचा जो पैसा आहे तो माझ्या सासऱ्यांच्या आणि सुरेश भैया नागरेंच्या कष्टाचा आणि घामाचा पैसा आहे. मी गेले अनेक दिवस दिवस रात्र एक करून गावांचे दौरे करतीये. किमान एकशे वीस एकशे पंचवीस गावांना मी दौरे केले, पण रस्ते कुठेच नाहीत, नाली नाहीत, पाणी नाही, लाईट बिल नाही, पगारी नाही, घरकुलं नाहीत. ही अवस्था, दयनीय अवस्था आपल्या तालुक्याचे अनेक वर्षांपासून आहे. या दोघांच्या उमेदवारांच्या दुश्मनीमध्ये पिसली तर माझी आम जनता पिसली आहे. तू ह्या गटाचा जर का सरपंच आहेस तर तुझे निधी थांबवतो, तू त्या गटाचा माणूस आहेस तर तुझी कामं होऊन देणार नाही. आणि या दोघांची दुश्मनी अटळ आहे आणि या दोघांच्या दुश्मनीमध्ये पिसणार तर माझी आम जनता पिसणार आणि त्रास होतोय तो तुम्हा सर्वांना होतोय. मी या दोन्ही परिवारांना सांगू इच्छिते, आम्हाला आज बोललं जातंय की आम्ही इथले नाही आहोत, आम्ही इथले मुंबईचेच आहोत. आम्ही इथले आहोत की नाही? आमचं गाव इथलंय, सुरेश भैया नागरेंचं घर इकडे. मला दोन्ही मुलींसारखं बाहेर जाऊन लक्ष्मीपूजन किंवा नवरात्रीचे घट औरंगाबाद किंवा पुणेमध्ये करण्याची गरज नाही. मी जिंतूरची आहे, मी इथलीच आहे. पन्नास वर्षापुढे उमेदवार आहेत, त्यांचं वय म्हणतात मला पदरात घ्या, मला द्यायला तुमच्याकडे काही नाही आज. पण हप्ते घेताना ह्यांना आमचे अश्रू दिसले नाहीत. केळीवाले, रॉकेलवाले, मटक्यावाल्यांकडनं हप्ते घेताना ह्यांना आमचे अश्रू दिसले नाहीत. आज तुमच्या जीवावरतीच ह्यांनी नेहमी कमवलंय. आम्ही तुम्हा दोघांना म्हणतो, आज सुरेश भैया नागरेंना वडील नाहीत, मला आज आई नाही. गेले तीन महिन्यापासनं माझ्या सासूबाई हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत, हाफ कोमामध्ये आहेत. तर आम्ही म्हणतो की आम्हाला तुमच्या ओटीत घ्या, आम्हाला तुमचं प्रेम द्या. ही जी जनता इथे आहे हेच आमचं घर आहे, हेच आमचा परिवार आहे, आम्ही इथेच राहणार आहोत. तुमच्या सर्वांच्या सेवेला आम्ही चोवीस तास इकडे राहणार आहोत, हे तुम्हा सर्वांना शब्द देते. मी अनेक गावांमध्ये जाते, महिलांच्या डोळ्यात पाणी असतं. आज वचन देते, मी तुमचा अश्रू बिलकुल वाया जाऊ देणार नाही. तुमच्या हक्काची लढाई आम्ही शेवटपर्यंत करणार. महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी मी सर्वप्रथम पुढे नेहमीच राहणार. तुम्हा सर्वांना मी हात जोडून कळकळीने विनंती करते की जशी संधी आपण वारंवार ह्या दोघांना दिली, त्यांच्या परिवाराला दिली, तशी एक संधी तुमच्या भावाला, तुमच्या बहिणीला म्हणून, तुमच्या स्वतःला म्हणून आम्हाला एक संधी द्या. आम्हाला तुमची सेवा करण्याची एक संधी द्या. एवढीच मी मागणी तुम्हा सर्वांना करते. माझं नाथरा आजोळ आहे, परळी वैजनाथ माझा आजोळ आहे. आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे माझे मामा होते, पंकजाताई माझी बहीण आहे. जे परळीमध्ये झालं ते आपल्या जानकर साहेबांसोबत परभणीत झालं. आणि मी विनंती करते सर्व बंधूंना भगिनींना, परळी आणि परभणी आपल्या जिंतूरची होऊन देऊ नका. जो बदला आपल्याला घ्यायचा आहे ती घेण्याची वेळ आलेली आहे. मी सर्वांना परत एकदा कळकळीने विनंती करते, एकत्र या. हीच वेळ आहे एकत्र. उनको अपनी औकात दिखाने का, क्योंकि कोई नाली अपने आप को समंदर समझ बैठे हैं. इतिहास दोहरा रहा है, नागरे फिर से आ रहा है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळासाहेबांची तब्येत बरोबर नस- नाहीये, फक्त ते तुम्हाला भेटण्यासाठी आज इकडे आले. काहीतरी जिंतूर सेलू तालुक्यामध्ये बदल झाला पाहिजे, त्याच्यासाठी ते आले. आणि जिंतूर सेलूच्या तालुक्याच्या आणि लोकांनी ठरवलं की यावर बदल नक्कीच होणार. मी काँग्रेसचा तिकीट मागितलं होतं, माझी उमेदवारी दिली कोण आणि याचा सोनं करून दाखवेल मी नक्कीच. तुम्हाला मी वचन देतो, मी नक्कीच सोनं करून दाखवेल. इकडले आजी माजी आमदार ज्या प्रकारचे वीस वर्षापासून राजकारण करतात, माजी आमदारांनी पंचवीस कोटीचं घर इकडे बांधलं. आजचे आमदार कुठे दिसत नाही. आणि आता इंस्टाग्रामवर काय करत तर चूल फुकायले. आताचे दिवस कोणते? गॅसचे. आणि हे फुकायले चूल, म्हणजे आपल्याला गॅसातून चुलीचं नेण्याचं काम बोर्डीकर आणि भांबळे परिवार करतायत. मला पाडण्यासाठी सेलूमध्ये देशाचे नेते शरद पवार, चंद्र शरद पवार साहेब आले, ज्यांनी प्रत्येकाच्या घरामध्ये भांडण लावले, प्रत्येकाचे कुटुंब उद्ध्वस्त केले, महाराष्ट्राचं वाटोळं केलं. या दे जिंतूरमध्ये कोण आले तर अमित शहा गृहमंत्री आले. पण यावर जिंतूरच्या मायबापांनी आणि जनतेने, ईश्वर जनतेने ठरवलंय की यावेळेस गॅस सिलेंडरचा वंचितचाच उमेदवार निवडून येणार, की यावेळेस बदल होणार. सेलू आणि जिंतूरमध्ये प्रचंड लोकांमध्ये आक्रोश आहे आणि यावेळेस हा आक्रोश मतातून दिसून येणार आहे.
ज्या प्रकारचं शरद पवार साहेब बारामतीला पंतप्रधानांना बोलवतात आणि तिकडे त्यांचं स्वागत करतात, म्हणजे हे एक नाही एक तलवारचे दोन भाग येते, या प्रकारचे हे राजकारण करतात. तिकडे शेलूमध्ये विनोद बोराडे हा अजितदादाच्या पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी आहे आणि तिकडे काय करतात, हे पाठिंबा देतात विजय भांबळेला, म्हणजे तुम्हाला ती बीजेपी चालते. मुस्लिम समाजाचं दिशाभूल करण्याचं काम केलं, स्वतःला सेक्युलर म्हणणारे आणि स्वतःला सेक्युलर म्हणणारे काय करतात इकडे त्यांची, काल मी जवाहर कॉलनीमध्ये गेलतो, त्यांची प्लॉटिंग चालू आहे, तिकडे गेट बांधले होते, गेटला कुलूप कुलूप होता, पंधरा वीस फुटाचे गेट आहेत. तर तिकडे मला काही मुस्लिम भाई लोक भेटले, मला बोलले की आम्हाला इकडून या रस्त्यातून त्या रस्त्यात जाऊ देत नाही. मी म्हणलं का नाही जाऊ देत? ते बोलतात दुसऱ्या हिंदू समाजाच्या माणसं जमीन घेणार नाही, आमचा प्लॉट घेणार नाही, म्हणून गेट बंद करून ठेवलाय. आणि स्वतःला सेक्युलर म्हणतात. तुम्हाला सेक्युलर बनण्याचा काही अधिकार नाहीये. भांबळेंनी फक्त शहराचं वा जो विजयराव भांबळेंनी आणि बोर्डीकरांनी नगरपालिका ताब्यात दिली, फक्त त्यांचे घरं भरले. आता बदल करण्याची वेळ आलेली आणि आता आपल्याला बदल करायचा आहे. शेलूमध्ये लोकांनी यावेळेस ठरवलंय आणि जिंतूरमध्ये तर प्रत्येक ऐंशी टक्के गावामध्ये ठरले की यावेळेस आपल्याला फक्त सुरेश नागरे आणायचा आहे, असं लोकांनी ठरवलेलं आहे. आपल्याला बदल करायचा की नाही? बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचंय आणि आपण यावेळेस नक्की आपला विजय होईल. फक्त बोलण्यासाठी बोलते, फक्त त्याच्यातून पैसे कमवले, ते टक्केवारीचे पैसे तुमचे, ते पैसे आले. आता बोलतात आम्ही पाच हजार कोटी वाटू, ती पाच पाच हजार रुपये वाटू, तीन हजार रुपये मताला वाटू, ते पैसे घ्या, ते तुमचे पैसे. आणि आज आम्ही जनता ही पैशांनी आणलेली जनता नाहीये, ही पैसे प्रेमातून आलेली जनता आहे. यांच्या सभेला राष्ट्रवादीची सभा जो शेलूला होती पवार साहेबाकडे, फक्त साहेब तीन हजार लोक होते, फक्त तीन हजार लोक. आणि इकडे अमित शहा आलते तर पाच मतदारसंघ सांगतो, येणाऱ्या वीस तारखेला आपण गॅस सिलेंडरवर बटनवर दाबा, आपला विजय होईल. मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आमदार होणार आहेत, मी फक्त तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून त्या विधानसभेत तुमचा प्रश्न मांडण्यासाठी जाईल, तुमच्या मतात काम करण्यासाठी जाईल. एक वेळेस शिंगा बदला, तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो, यावेळेस बदल झाला तर आपलं येणारं भविष्य सुधरेल. आणि ही सभा थोडा लवकर मी आटोपतो, मला खूप काही बोलायचंय, पण बाळासाहेबाला अनेक पुढे चार कार्यक्रम आहेत, तर वेळेचा अभाव घेऊन मी क्षमा मागतो, जास्त वेळ घेत नाही. फक्त येणाऱ्या वीस तारखेला माझ्या ओबीसी बांधव, माझी एस सी समाज, माझा एस टी समाज, माझा मुस्लिम समाज यांनी मला मतदान करा. आणि मी अजून एक डिक्लेअर करतो, जिंतूर शेलूमध्ये मी जिथपर्यंत राजकारणामध्ये मुस्लिमच नगराध्यक्ष राहणार, मुस्लिमच नगराध्यक्ष राहणार. आणि ह्यांनी घोषणा करून दाखवा, हे घोषणा करू शकत नाही. मी वचन देतो, मी मुस्लिम समाजाला पण नेहमी माझ्यासोबत घेऊन चालणार, एवढं नक्की वादा करतो मी. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.